मित्रांनो, आपण पहिली मुलाखत पाहिलीच असेल, आयोजक कमिटी यांच्यासोबत आपण मुलाखत घेतली. परंतु जाता जाता या ठिकाणी आमचे मार्गदर्शक जुने जाणते बैलगाडी मालक अनिल आप्पा काटकर काटकरवाडीकर या ठिकाणी खास फाटी बघायला आलेले. तर एकंदरीत थोडं त्यांच्याकडून जाणून घेऊ कसं मैदान आहे आणि त्यांची कमिटीवर चर्चा झाली, काय काय चर्चा झाली, मैदान कसं होईल, थोडं आप्पांच्याकडून जाणून घेऊ. आप्पा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, तुम्ही आलाला फाटी बघाय, चर्चा झाली कमिटीवर, काय सांगाल बैलगाडी मालकांना?
नमस्कार. फाटीचा आत्ता तर मला काहीच अडचण वाटत नाही. कोण काय अशा ज्या अफवा उठवते ह्या फाटीबद्दल, ह्या पूर्णपणे चुकीच्या आहेत. कारण काल चोराच्या मैदानाला गेलेलो, तिथे या फाटीबद्दल लय काय काय सांगितलं, पुढं उपाळाचे खाली लय खडा निघाला आहे वगैरे, असं काही नाही. खडा फाटीला जो उघडा पडलेला आहे गेल्या मैदानात, आत्ता ते रोलर बोलवलेलं आहे, रोलिंग करून फाटी एक नंबर होणार आहे. आणि ज्याला कोणाला काही शंका असेल त्यांनी काय मैदान परवा दिवशी आहे ना, आज उद्या कधीही बघून जा, पण उद्या नोंद, उद्या त्यांची 8:30 वाजता मला वाटतं लॉट काढायची तयारी आहे. त्याच्यामुळे उद्या 8:30 वाजेपर्यंत ऑनलाईन नोंद करून सगळ्यांनी हे करा, काही विषय नाही इथं फाटीचा.
बरं आप्पा, बाकी आता थोडं तुम्ही फिरून आला, कुठं तुम्हाला धोकादायक काय वाटतंय का?
काहीच नाही वाटलं. माझा बैल उद्या पळायला आणायचा परवा, म्हणूनच मी बघायला आलो फाटी.
बर,
मला काय हे तुम्ही इथं आहे माहित नव्हतं, या अनावनाने भेटलो आम्ही, म्हणून आता ही चर्चा झाली.
नव्हतं हो.
पण फाटीला कुठेही अडचण नाही, काय नाही. तर सगळ्यांनी मोठ्या संख्येने या मैदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद द्या आणि सगळ्यांनी आपल्या गाड्या घेऊन इथं पळायला या असं सांगतो.
बाकी संघटन नियमाप्रमाणे बक्षीस वगैरे बोलून झालं का?
ती द्यावीच लागतील.
हो
महाराष्ट्रात सगळीकडे जिथं मैदान संघटनेच्या नियमाने आहे, तिथं सगळ्या रुपयान रुपया द्यावा लागतोय, सगळ्यांना माहितच आहे.
नक्कीच.
त्याच्यामुळे ते विचारायची पण आयोजकांना गरज नाही आणि त्यांना पण माहिती आहे बक्षीस हे सगळं टोटल द्यावंच लागतं.
आणि मागचं मैदान आप्पा 2.5 तोळ्यात झालेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं, 200 गाड्यातच त्यांनी रितसर बक्षीस दिली,
हो, हा सगळं रितसर बक्षीस दिलं आणि तीच कमिटी आहे, त्याच्यामुळं काय बाकीचा विषयच नाही आता.
तीच कमिटी. आणि नावासाठीच मैदान आहे ते आप्पा विसापूर, त्यांनी सांगितलेलं आहे पाठीमागे सुद्धा.
हो हो,
पण जात जात आप्पा काय सांगायला ऑनलाईन नोंदणी संदर्भात, कारण आज आणि उद्या 2 दिवस ऑनलाईन साठी आहेत.
सगळ्यांना माझं हेच सांगणं राहील की फाटीबद्दल कोणीही शंका व्यक्त करू नका. ज्याला यायचंच नाही त्यांनी घरी बसून या फाटीबद्दल काहीतरी वाकडं तिकडं सांगून बाकीच्यांना थांबवू नका.
हो, बोलवायचं नाही.
ज्याला वाटतंय त्यांनी येऊन बघा. मी स्वतः आलोय, माझा बैल पळवायचा म्हणून. इथं फाटीला कुठचीही अडचण नाही, पुढं नाही, मागं नाही, सुटीला नाही आणि कुठं नाही.
नक्कीच
त्याच्यामुळे सगळ्यांनी ऑनलाईन नोंद करून या आयोजकांना सहकार्य करा, जेणेकरून त्यांचे उद्या संध्याकाळी लॉट पडून मैदान परवा दिवशी योग्य वेळेला 9 वाजता चालू करता येईल त्यांना आणि मैदान या त्या दिवसाला लवकर उद्या सगळं फायनल होईल.
फायनल नक्कीच. आपण रोलिंगचं वगैरे तुम्ही बोलणं झालं का तुमचं, काय सांगितलं?
यासाठी सगळ्यांनी सहकार्य करा. हो, झालंय की त्यांनी सांगितलं आता रोलर मागवलेला आहे, मागे जो खडा उघडा पडलेला आहे गेल्या मैदानात तो रोलिंग करून सगळा खडा बसेल. आता रान मऊ आहे पळायला, त्याच्यामुळं तो खडा सगळा बसेल रोलिंग केल्यावरती, बाकीची काय अडचण नाही.
आणि आता रान मऊ आहे रान. आणि मित्रांनो
पुढं हा नॉर्मल दगड निघालेला आहे का जो, तो पण ते उचलणार आहेत आजच.
नक्की मित्रांनो सगळं व्यवस्थित होणार आहे मैदान. आप्पा बघायला आले म्हणून मी आप्पांना म्हणलं आप्पा तुम्ही बोलणं झाले कमिटी सोबत, थोडं सांगा तुम्ही पण. तर आप्पा म्हणले ठीक आहे, आपण बाईटच्या माध्यमातून बैलगाडी मालकांना सांगू.
तर आपण सांगितलंय, पुन्हा एकदा माझी विनंती राहील, लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळ विसापूर यांना सहकार्य करा. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद.
आणि सगळ्यात महत्वाचं त्यांची 7 बक्षीस आहेत.
हा. हो.
गाड्या नोंद काय होतील त्याच्यावरती एक बक्षीस वाढवायची पण चर्चा झालेली आहे त्यांच्या बरोबर.
गाडी चांगली नोंद झाली तर बक्षीस सुद्धा वाढवा.
हा, नोंद झाली तर 8 आणि 9 पण बक्षीस करतो म्हणते, त्याचा काही विषय नाही. बक्षिसाबद्दल पण चर्चा झाली.
नक्कीच. आणि मित्रांनो, बक्षिसाचं म्हणाल तर 2.5 तोळ्यात झालं त्यावेळेस बघितलं आपण, सोन्याचं मैदान होतं, जवळजवळ 8-9 तोळे सोनं बक्षीस म्हणून दिलेलं, 200च गाडी आली. परंतु आता आदत बैल मैदान आहे आणि मैदान हे नावासाठीच आहे त्या पाठीवरती, त्यामुळे आपण सहकार्य करा, लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करा. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, नवलाईच्या नावानं चांग भले, चांग भले.
चांग भले, चांग भले, चांग भले.